मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कार्यक्षेत्रात नवीन संधी घेऊन येणारा असणार असून ऑफिसमध्ये आपली बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्य सिद्ध होणार आहे. व्यापाऱ्यांना परदेशी संपर्कातून ह्या आठवड्यात विशेष नफा मिळेल. आर्थिकदृष्ट्या सकारात्मक असा हा आठवडा असणार असून नवीन उत्पन्नाचे मार्ग सापडतील. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना ह्या आठवड्यात चांगला नफा मिळू शकतो. शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रात काम करणाऱ्या मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा आव्हानात्मक असून अभ्यासात मन विचलित होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. त्यामुळे एकाग्रता वाढवण्यावर भर देणं आवश्यक आहे. लेखन, पत्रकारिता, तंत्रज्ञान क्षेत्रातील विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळेल. प्रेमसंबंधात गोडवा निर्माण होईल, पण गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. कौटुंबिक जीवनात थोडे मतभेद संभवतात. ज्येष्ठांचा जरूर सल्ला घ्या. आरोग्याच्या दृष्टीने ह्या आठवड्यात मिथुन राशीच्या जातकांना थोडी सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. मानसिक ताण वाढेल, त्यामुळे योग व ध्यानाचा अवलंब करा. सामाजिक जीवनामध्ये आपली लोकप्रियता वाढणार असून मित्रांसोबत वेळ घालवताना आनंद मिळेल. प्रवासादरम्यान नवीन मित्र जोडते जोडले जातील. बुधग्रहाच्या अनुकूल स्थितीमुळे संवादात यश मिळेल आणि गुरुच्या दृष्टीमुळे शैक्षणिक क्षेत्रात तुम्ही चांगले परिणामकारक काम करू शकाल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच व सात. शुभ रंग आहे हिरवा व पिवळा. शुभवार आहे बुधवार व गुरुवार. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला गणपती मंदिरात जप करा. त्यामुळे विचारांमध्ये तुमच्या स्पष्टता येईल आणि संवादातील प्रामाणिकपणामुळे तुमची खरी किंमत लोकांना कळून येईल. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा करिअरमध्ये समतोल साधण्यासाठी उत्तम असणार असून ऑफिसमध्ये निर्णय घेण्याची गरज भासेल, तरीही संयम राखल्यास मोठा फायदा होईल. व्यापाऱ्यांसाठी नवीन भागीदारीत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. योजना नीट आखल्यास फायदा नक्की होईल. आर्थिकदृष्ट्या तुमची ह्या आठवड्यातील स्थिती चांगली राहणार असून काही अप्रत्यक्ष खर्च उद्भवणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आधीपासूनच योग्य ते नियोजन करा. उत्पन्न योग्य राहील, मात्र गुंतवणूक करताना विश्वासू सल्लागारांचं मार्गदर्शन जरूर घ्या. त्यामुळे तुमचा लाभ होईल आणि नुकसानीपासून दूर राहाल. घरगुती खर्चावर नियंत्रण ठेवा. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा लाभदायक ठरणार असून अभ्यासात एकाग्रता राखल्यास चांगले निकाल मिळतील. कला, संगीत किंवा भाषाशास्त्र अभ्यासकांसाठी नवीन संधी मिळतील. प्रेम व कौटुंबिक जीवनामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहणार असून अविवाहितांना नवे संबंध विकसित हो अविवाहितांना नवे संबंध विकसित होण्याच्या नवीन संधी मिळतील. विवाहित दाम्पत्यांमध्ये संवादातून गोडवा निर्माण होईल. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान व योग आवश्यक आहे. झोपेची योग्य ती काळजी घ्या, म्हणजे पुरेशी झोप घ्या. सामाजिक जीवनात आपली प्रतिष्ठा वाढणार असून मित्रमंडळी व समाजामध्ये आपली उपस्थिती महत्त्वाची ठरणार आहे. शुक्रग्रहाच्या अनुकूलतेमुळे सौंदर्य, नातेसंबंध व आर्थिक स्थैर्य राखण्यात तुम्ही यशस्वी व्हाल व बुधग्रहामुळे ज्ञान व संवाद कौशल्य तुमचं वाढणार आहे.
तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा व नऊ. शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा. शुभवार आहे बुधवार व शुक्रवार. व तूळ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी देवीला एक गुलाबाचे फूल अर्पण करा व ओम शुक्राय नमः या मंत्राचा देवी मंदिरात बसून एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे समतोल आणि संयम साधण्यास तुम्ही यशस्वी व्हाल आणि जीवन शांततापूर्ण राहण्यास मदत होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांसाठी आठवडा करिअरमध्ये नवीन संधी घेऊन येणारा असून ऑफिसमध्ये सहकाऱ्यांसोबत चांगले संबंध निर्माण होतील. व्यवसायातील योजना यशस्वी होण्यासाठी संवाद व नियोजन महत्त्वाचे आहे आणि त्याचा योग्य तो वापर ह्या आठवड्यात तुम्ही करू शकाल. आर्थिकदृष्ट्या सकारात्मक स्थिती निर्माण होणार असून उत्पन्नात वाढ होईल. खर्च संतुलित ठेवल्यास नफा नक्की मिळवू शकाल. गुंतवणूक सल्लागारांचा योग्य सल्ला घेऊन गुंतवणूक केल्यास नफा देखील मिळेल. काही अप्रत्याशित लाभ ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्साहवर्धक असणार असून अभ्यासात मन लागेल व नवीन विषय आत्मसात करू शकाल. कला, तंत्रज्ञान, लेखन व पत्रकारिता क्षेत्रातील विद्यार्थ्यांना यशकीर्ती संपदा मिळणार आहे. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये गोडवा निर्माण होईल. विवाहित दाम्पत्यांमध्ये संवादातून समस्या मिटणार आहेत. घरगुती वातावरण चांगले आनंददायक राहील. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्यात मानसिक ताण कमी करण्यासाठी पुरेशी झोप घ्या. ध्यान व योगा ह्याचा योग्य तो अवलंब करा. रोज थोडा तरी व्यायाम करा. सामाजिक जीवनामध्ये आपली प्रतिष्ठा वाढणार असून मित्रमंडळी व सहकारी यांच्यासोबत तुमचे संबंध चांगले होणार आहेत. सार्वजनिक कार्यक्रमात भाग घेणं केव्हाही तुम्हाला या आठवड्यात लाभदायक ठरेल. शुक्र ग्रहाच्या अनुकूलतेमुळे तुमचे नातेसंबंध आणि आर्थिक स्थिती ह्या आठवड्यात सुधारणार असून बुधग्रहामुळे ज्ञान व संवाद कौशल्य चांगले होणार आहे. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व सात. शुभ रंग आहे निळा व पांढरा. शुभवार आहे बुधवार व शनिवार. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी श्री गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा व ओम बुधाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला गणपती मंदिरात बसून जप करा. त्यामुळे स्पष्ट विचार, संयम व सातत्य यामध्ये तुम्ही आपले विचार मांडण्यात यशस्वी होऊ शकाल.